जयंतीच्या वादातून दोन वेगवेगळ्या समाजातील गटामध्ये मारहाणीची घटना घडली. यावेळी लोकांची पळापळ झाली. गावालगतच्या शेतात काम करणाऱ्या शिक्षकालाही जबर मारहाण करण्यात आली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला. औंढा तालुका निलंगा येथे ही घटना घडली. याबाबत कासार सिरसी पोलीस ठाण्यात 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले की, औंढा गावात शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीदरम्यान वेगवेगळ्या समाजात वाद झाला होता. तो आपसामध्ये मिटलाही होता. मात्र शनिवारी सकाळी गावातील दत्तू मारुती गायकवाड याने जयंतीवरून वाद का केला असे म्हणून दुसऱ्या समाजातील दोघांसोबत हुज्जत घातली. याचे पर्यवसान हाणामारीमध्ये झाले. यावेळी लोकांची एकच पळापळ सुरू झाली. बडूर येथील शिक्षक गुरुलिंग अशोक हसुरे वय 38 हे आपल्या शेतात काम करत होते. आरोपींनी हाही औंढा गावचाच आहे याने हसुरे यांना जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या शिक्षकाचा मृत्यू झाला. याबाबत कासार सिरसी पोलीस ठाण्यात मयताचे काका गुंडाप्पा शिवाप्पा हसुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला. तपास पोलीस निरीक्षक अजय पाटील हे करीत आहेत. मयत शिक्षकाच्या नातेवाईकांनी आरोपींना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने तणाव निर्माण झाला होता. दरम्यान पोलिसांनी यातील काही आरोपींच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर तणावाचे वातावरण निवळले. मयत शिक्षक गुरुलिंग हसुरे यांच्या पश्चात पत्नी, 3 मुली, आई, एक भाऊ असा परिवार आहे.